रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचे नमस्कार. तर कशात सर्व? इथे एकदम छोटे छोटे बटाटे बघा. आता ह्या बटाट्याचे आज आपण बनवतोय बटाटा ठेचा. तर बटाटा ठेचा कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. हे बटाटे जे आहे ते आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आहेत थोडे थोडे. तर बटाटे कुटून घेऊया आणि इथं आपल्याला त्याच्यासाठी लागणार आहे मिरची. तर मिरचीमध्ये मी 3 मिरची घेतलेली आहे, लसूण, शेंगदाणे ठेचून घेऊया, मिरची बारीक करून घेऊया. इथे बटाटे आपण असे ठेसून घेतलेले बघा, असे ठेसून घ्यायचे बारीक बारीक, खूप जाडसर पण नाही आणि खूप बारीक पण नाही, असे ठेसून घेतले. आणि इथे मिरची बारीक करून घेतलेली आहे. तर बटाटा फोडणीला टाकून देऊया. कढई गरम करायला ठेवली, तेल घालून घेतले, 2 चमचे तेल घातलं, जिरे मोहरी घालून घेऊया. जिरे छान तडतडलेले आहेत. तर इथं आपण बाकीचे मसाले घालून घ्यायचे. हळद घेतली, मीठ मसाला, लाल मिरची पावडर आणि हिंग घालून घेऊया. थोडीशी कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर, दळलेली मिरची. हा ठेचा बनवलेला घालून घ्यायचा आहे. कमी गॅसवर झाकण ठेवून 5-1 मिनिटं शिजून घेऊया. थोडंसं पाणी घालायचं आहे घोटभर, मी पाणी घातलं, थोडंसं झाकण ठेवून घेऊया. इथं आपल्याला बटाट्याच्या भाजीचं पाणी आटलेलं आहे ठेशामधलं, तर आपण झाकण काढून बघूया. भाजी छान हलवून घेऊया. ही भाजी खूप टेस्टी लागते खायला. कट करायचा विषय नाही, भाजीचं बटाटे कट करायचे नाही आपल्याला, उकडायचे पण नाही. एवढी छान अशी मस्तपैकी ही बटाट्याच्या ठेच्याची भाजी होते. खायला पण खूप चव असते, डब्यांना द्यायला सुद्धा खूप छान असते. आता मी ही भाजी डब्यासाठी बनवलेली आहे. तर इथं आपली बटाट्याची भाजी झालेली आहे. लहान मुलंसुद्धा खूप आवडीनं खातात आणि मोठ्यांना पण खूप छान डब्याला द्यायला वगैरे खूप छान लागते ही भाजी. तर नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर बटाट्याच्या ठेच्याची भाजी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.